राहुल रूममध्ये येतो. राहुल, नैना आणि रोहिणी इतक्या खुश असतात. राहुल म्हणतो की खरंच वा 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 मम्मा, आज खरंच आज काय मजा आली बरं. म्हणजे मी जेव्हा असं गेम खेळत असतो ना तेव्हा मात्र इतका एक्सायटेड नसतो जितका आज मी होतो की कोण जिंकणार आणि कोण हरणार. यापेक्षा आज मात्र आपल्या घरामध्ये वरचा क्लास गेम आज रंगला आहे आज खरंच. तेव्हा नैनासुद्धा खूप हो खुश होऊन हसत असते. राहुल म्हणतो की आजचा दिवस मात्र सार्थकी लागला. तेव्हा रोहिणीला आणि नैनाला तर खूपच हसू येत असतं. राहुलसुद्धा म्हणतो की अद्वैत अद्वैत तर अगदी पॉपकॉर्नसारखा फुलत होता. तेव्हा नैना म्हणते की अरे खरंच ना, त्यासाठी आपल्याला इकडची काडी तिकडे सुद्धा करावी लागली नाही आणि आपोआप सगळ्या गोष्टी झाल्यात आणि खरंच वा म्हणून आता तर सगळे खुश होतातच. पण रोहिणी म्हणते की हो हो, तरीसुद्धा आपल्याला शांत बसून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला सुद्धा आणखीनच धमाकेदार प्लान्स बनवावे लागतील. नैना म्हणते की मॉम इन लॉ, तुम्ही फक्त सांगा की काय करायचं आहे, तर आम्ही दोघंही तयारच आहोत. त्यावर रोहिणी म्हणते की हे बघ नैना, घरामध्ये अपशकुन घडणे या सर्व गोष्टींचा खूप या सर्व गोष्टींवरती खूप विश्वास असतो. त्यामुळे मात्र आज जी काही वेळ आलेली आहे ना त्या गोष्टीचा योग्य तो वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. अद्वैतचं आयुष्य कसं धोक्यात आहे हे मात्र आपल्याला सर्वांना पटवून द्यावं लागेल. नैना विचारते की मॉम इन लॉ, आपण नक्की करायचं काय आहे बरं? रोहिणी लगेच उठून खूप खुश होऊन हसते आणि म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे. तसंही अगदी जे काही कला आणि अद्वैत या दोघांचं आहे, कलावरती किती चिडलेला आहे कारण तिच्या आईशी ती बोलत असते, संगीताला जे काही सांगत असते त्यावरून अद्वैतने इतका मोठा गैरसमज करून घेतला आहे. कला जो काही सर्वांसमोर इतका रागवलेला असतो, यामुळे आपल्याला या सर्व संधीचा फायदा घ्यायचा आहे. यानंतर त्या दोघी खूप मोठा प्लान आखतात.